आलो तुम्ही?
ठाणेगाव.
हानेगाव.
हां.
मग हानेगाव हे म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये ते कोणत्या तालुक्यामध्ये?
नांदेड, देगलूर, नांदेड.
देगलूर
नांदेड.
जिल्हा.
तालुका, नांदेड जिल्हा. बरं, तुमचं नाव
सुनीता.
जोरात बोला.
सुनीता दिलीप भालके.
भारती.
सुनीता दिलीप भारते.
भालके.
हां.
ठीक आहे. मग तुम्ही इथं म्हणजे कोणत्या माध्यमातून कशा पद्धतीने कुठं कशासाठी आलो इथं?
देवाच्या दर्शनासाठी.
कोणत्या देवासाठी?
महादेवाच्या.
म्हणजे त्या कोण्या गावला आलो तुम्ही इथं?
सुगावला.
सुगावला.
हां.
म्हणजे कोणता महादेव पण प्रसिद्ध आहे तर तुम्हाला कसं कळते त्या कोणत्या नावानं?
खोऱ्याचा महादेव.
खोरेश्वर महादेव मंदिर, सुगाव खुर्द, पैसभाग.
हं. हं.
बरं बरं. मग तुम्हाला काय ह्या देवाविषयी काय वाटलं म्हणून कशासाठी आलो?
ते आता फर्स्ट चालू आहे.
हां.
फर्स्ट आलो का? म्हणजे कोणीतरी सांगितलं का तुम्हाला?
हां.
हा.
म्हणजे कोणाच्या माध्यमातून समजलं तुम्हाला?
जाऊबाई.
जाऊबाई म्हणजे कोणते नाव त्यांचे?
लक्ष्मीबाई सुंदाळे.
लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाई सुंदाळे यांच्या माध्यमातून तुम्हाला समजलं त्या महादेवाच्या मंदिराची म्हणजे काय आहे इथं चमत्कार काय नाही, त्या माध्यमातून तुम्हाला कळाल्यामुळं की इकडं आलो. ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव काय?
श्रीदेवी उमाकांत सुंदाळे.
श्री श्रीदेवी उमाकांत सुंदाळे.
सुंदाळे.
बरं, तुम्ही राहणार कुठले?
उदगीर. प्रॉपर मारजवाडी हा, पण राहता उदगीर.
उदगीरला राहता. ठीक आहे. मग तुम्हाला म्हणजे कोणाच्या माध्यमातून तुम्हाला इथे यायचं कळालं?
आमचे सासू सासरे ते राहतात ते मारजवाडीचे इथं.
कुठले आहेत सासू सासरे? कोणते आहेत? त्यांचं नाव?
नाव सांग.
कमळबाई महादप्पा सुंदाळे.
कमळबाई म्हणजे सुनबाई आहोत का तुम्ही?
महादप्पा सुंदाळे. हा, त्यांनी मारजवाडीचे होते, पण इथंच प्रॉपर इथं झाले आता.
हा हा हा.
हा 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 हा
महाराजवाडीचेच आहेत, पण तुम्ही पण आता सुनबाई आहोत यांचे. ठीक आहे. मग हे हे सासू आणि सासरे इथे येऊन राहिले आणि त्याच्या माध्यमातून हे सासू सासरे तुम्हाला सांगितले की बाबा इथं चमत्कार आहे, देवानं आम्हाला समस्या पूर्ण काय आमचे आहे ते सर्व साक्षात्कार मिळाला आम्हाला, म्हणून तुम्ही इथं आला.
हा सांगितले. हम्म हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही कुठून आला?
अहिल्या वसंत पवार, औरादून,
अहिल्या वसंतराव पवार, औरादून आलो का? बरोबर. औराद म्हणजे कर्नाटकमध्ये येते.
कर्नाटक, बीदर डिस्ट्रिक्ट.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही कशासाठी आलो इकडे?
हे आमचे मैत्रीण आहे, त्यांचं गाव आहे हर्षिता महादेव मंदिर.
मैत्रिणी आला. बरोबर. म्हणजे हे किती वर्षापासून येतो इथं तुम्ही?
आज यावर्षी फर्स्ट आला.
पहिलाच वर्ष आहे का? ठीक आहे. मग इथं आल्यापासून तुम्हाला काय अनुभव काय वाटला का? तुम्हाला काही इच्छा मनातली काही सांगितलो महादेवाला, खोरेश्वर मंदिराला काही सांगितलो, काही इच्छा मागितलो का?
हो.
बरोबर, ठीक आहे.
सक्सेस आहे म्हणून ऐकण्यात आहे.
हं.
मग मनापासून तुम्ही या महादेव मंदिराला यावं आणि महादेवाची पूजा करावी आणि मनामध्ये खोरेश्वर मंदिराच्या माध्यमातून काही इच्छा जे तुमच्या आहेत पुढच्या वर्षापर्यंत काही पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटते. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही कुठून आला?
मी औराद.
औरातून आलो. तुमचं नाव?
लक्ष्मीबाई संग्राम सुंदाळे. आमचे सासू सासरे सुंदाळे.
लक्ष्मीबाई संग्राम सुंदाळे.
हा, माधप्पा सुंदाळे इथंच राहते राहत होते आणि आमचे सासू सासरे येतात.
राहणार. मग आता कुठं राहता तुम्ही?
आम्ही औरादलाच राहतो.
औरादला राहता. सासू सासरे इथं राहतात.
हा,
सासू सासरेचे नाव काय?
माधप्पा सुंदाळे, दत्ता कमळबाई सुंदर.
कमळबाई महादप्पा सुंदाळे, राहणार महाराजवाडी इथं, म्हणजे इथं राहता.
हा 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 त्यांनी इथं त्याचं इथं काय तर नवस बोलले, देव सत्याचा आहे, त्याला परिस्थिती टाक दिलं, त्याच्यामुळे इथं राहतो म्हणून ते राहिले ते.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला का इथल्या देवाचा?
हा, अनुभव आलाय म्हणून तर आम्ही वर्षाला वर्षाला वीस पंचवीस वर्ष झालं येतो आम्ही.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
तो अनुभव आहे त्याला.
आणि देवाला काय मागणी घातली काय?
मागणी घातला आम्ही देवाला करतो, देवाजवळ आमच्या सासूसरे इथंच घर बांधून इथंच आहे देव
त्यांनी
बरं बरं
आमच्याकडे.
आल्यापासून पर- परिवर्तन झाले भरपूर.
झालंय, परिवर्तन झालंय.
यांच्या यांच्या जवळ बरं बरं. म्हणजे आवाज यांचा तुमच्या मनातले मनोकामना
त्यांच्या हस्ते बी झालंय म्हणून समजा तुम्ही.
हा, मनातली काही बी इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण झालेत. ठीक आहे, धन्यवाद.
त्यांनी सुरुवातीला इथं होते, आले होते, तिथे काहीच नव्हतं.
बरं बरं.
त्यांनी आल्यापासून
हे सगळं करून
म्हणजे यांनी या सासू सासरे तुमचे इथे किती वर्षापासून आलेत?
आता इथे येऊन वीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष. मग त्या वर्षापासून इथे येऊन अं, काय काय विकास केले तिथं?
परिवर्तन केले, एवढ्या झाडे, हा एवढे झाडे केले, एवढे देव
हे पूर्ण त्यांनीच केले.
एक मंदिरच होतं, पूर्ण बांधकाम झाले.
मंदिर बांधकाम केले, छत
असं काय?
हा
घातले, दीपमाळा बांधले, विहीर बांधले,
बरं बरं बरं
हा,
बरं बरं
सगळे आमच्याकडेच केलं म्हणजे
विहिरीचं नुसतं असं चलमा होतं छोटस.
बरं बरं बरं
हा, असं आता बारशी रोज येऊन असं साफ केलं का पाणी
बरं
पाणी येत होतं.
येत होत.
बरं बरं.
हा, किती उन्हाळा राहू द्या.
म्हणजे इथं त्या मंदिराच्या परिसरामध्ये हे जे काय सुखसुविधा झाल्यात, हे झाडाचं व्यवस्था, हे सगळं काय केले तर तुमचे सासू सासरेच केले.
हा, ते त्याच्यामुळं
हा
संग्राम महादप्पा सुंदर ना केलं हे.
बरं बरं. मग आता तुमची इच्छा आणखी काय पुढं काय ह्या सासू सासरेला तुमच्या सहकार्य मिळावं असं या लोकांच्या माध्यमातून, ट्रस्टच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून असं काही मिळावं असं तुम्हाला वाटते का सहकार्य?
इच्छा आहे, लोक तुम्ही स- मी सगळ्या सहकार्य केलं तर इच्छा होणार.
हा,
नाही, तुमची इच्छा आहे का सहकार्य मिळावं अशी?
त्याला पुढं वर्क हा हाय.
हो. धन्यवाद. सहकार्य तुम्हाला मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू, शासना दरबारी आम्ही कळवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही कुठून आलो?
मी मुलगी आहे महादप्पा सुंदाळे, औरातनं आले.
अं, तुम्ही मुलगी आहोत
मुलगी आहे ते.
कुनमरपडीला दिलेत मला.
कुठं?
कुनमरपडी औरात.
आवाज बरं बरं.
हा हा,
तुम्ही मुलगी आहोत का? बरं बरं. म्हणजे कमळबाई महादेवप्पा सुंदाळेची मुलगी.
पाचवी मुलगी आहे.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही महाराजवाडीचीच माहेर.
हा, महाराजवाडीच माहेर माझं.
बरं बरं. म्हणजे तुम्ही आई वडील इथं राहिल्यामुळं तुम्हाला त्या माध्यमातून या खोरेश्वर महादेवा मंदिराचा अनुभव आलेला आहे.
हम्म, आम्ही येणं झालं. हा, आले आता.
बरं. मग तुमचे काय मनोकामना काही झालेत का?
झालेत सर, पूर्ण झालेत. हा, झाले.
बरं बरं. मग आता इथून पुढे महादेवाच्या मंदिराला
हा. हो, आता त्यांची इच्छा देवाची, आता कसं करणार काय नाही.
बरं बरं. मग वेळोवेळी इथं तुमच्या मनामध्ये खोरेश्वर महादेव मंदिर आहे, मग तुम्ही इथं येण्याचा प्रयत्न करता.
आहे आहे. हा
मग आणि पुन्हा वेळोवेळी इथे विकास करण्याची इच्छा आहे तुमच्या आईवडिलाची, बरं काय?
हा,
मग तुमची सर्वांनी तुम्ही पण तुम्ही पण आणि या लोकांनी पण या अ, सुंदाळे, आपले कमळबाई सुंदाळे यांना आपण सहकार्य करून याची इच्छा ठेवा. आम्ही पण करतो, सहकार्य करू.
करा.
धन्यवाद.
नमस्कार.